ज्ञानराधाचे सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांच्या विरोधामध्ये आता मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रातून आता जन आक्रोश सुरू असल्याचं आपल्याला दिसतंय. बीड, जालना, संभाजीनगर अशा विविध ठिकाणी म्हणजे जिल्ह्याच्या, तालुक्याच्या आणि विभागाच्या ठिकाणी ग्राहकांनी, ठेवीदारांनी आक्रोश करायला सुरुवात केलेली आहे. विशेष म्हणजे कुटे यांच्या मल्टीस्टेटचा एकूणच ज्ञानराधाचा प्रश्न विधिमंडळामध्ये सुद्धा राजेश टोपे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, जालना जिल्ह्याचे नेते आहेत, त्यांनी कुटे यांच्या व्यवहाराची एकूणच चौकशी करावी आणि सर्वसामान्य माणसाचा पैसा कुटे यांच्याकडून वसूल करावा या संदर्भामध्ये आता ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्याचाच एक भाग म्हणून आता सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्ह्यामध्ये एक भव्य मोर्चा निघणार आहे. स्वतः राजेश टोपे जे ते या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत. सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांनी लोकांना फसवलेलं आहे. एकूणच दोन हजार तीन हजार कोटीचा हा जो गैरव्यवहार झाला आहे तो सुरेश कुटे यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे आणि त्याला ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या सर्व शाखांचे मॅनेजर, कर्मचारी जबाबदार आहेत असा आक्रमक पवित्रा आमदार राजेश टोपे यांनी घेतल्याचं दिसतंय. आणि एकूणच आता सव्वीस जुलै रोजी त्यांनी मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या ठेवीदारांना, ग्राहकांना आवाहन केलेलं आहे. सव्वीस जुलै रोजी जालना जिल्ह्यातून जो मोर्चा निघणार आहे या मोर्चाला ग्राहकांनी, ठेवीदारांनी उपस्थित राहावं असं आवाहन स्वतः आमदार राजेश टोपे यांनी केलंय. आपण ऐकूया आमदार राजेश टोपे नेमकं काय आवाहन करतायत.
नमस्कार, मी सर्व ज्ञानराधा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी च्या सर्व ठेवीदारांच्या दृष्टिकोनातून आपणा सर्वांस आव्हान करू इच्छितो आणि विनंती करू इच्छितो की आपल्या सर्वांचं जे ठेवी मिळत नाहीयेत आणि आज जे काही अनेकांच्या गरजा आहेत, ज्यामध्ये शिक्षणाची गरज असेल, लग्नाची गरज असेल, आरोग्याच्या आणि औषधींची गरज असेल, या सगळ्यांच्या गरजा पूर्ण होऊ शकत नाहीयेत, कारण तुमच्या ठेवी परत केल्या जात नाहीत. आणि म्हणून यासाठीच आपण सव्वीस जुलै दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आपण जालना कलेक्टरमध्ये केंद्र सरकारला एक निवेदन पाठवत आहोत आणि त्यासाठी एक मोठा मोर्चा नियोजित केलेला आहे. माझं सर्वांना आव्हान आहे की आपण सगळ्यांच्या हिताच्या जपवणुकीसाठी सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि आपला जो हक्काचा लढा आहे तो यशस्वी करावा. मी मागच्या एक वर्षापासून या संबंधी सातत्याने प्रयत्न करत आहे की अनेक वेळेस मी सौ कुटे आणि श्री कुटे जे या बँकेचे सर्वम सर्व आहेत त्यांना सुद्धा प्रत्यक्ष बोललो. त्यांनी मला सुद्धा अनेक वेळेस वेगवेगळ्या तारखा दिल्या, परंतु प्रत्यक्षात काही झालं नाही. लोक आंदोलन करतायत, लोक वेगवेगळ्या पद्धतीनं ठिय्या आंदोलन करतायत, मोर्चे काढतायत, परंतु कुठल्याही परिस्थितीत त्यामध्ये काही होत नाहीये. मी विधानसभेत सुद्धा या संदर्भात आवाज उठवला. मी सेंट्रल रजिस्ट्रार जे आहेत श्री झा त्यांना सुद्धा प्रदीर्घ बोललो. एवढ्यावरच न थांबता सहकार खातं केंद्र सरकार यांच्या मंत्री श्री मोहोळ जे पुण्याचे आहेत, त्यांना सुद्धा मी सविस्तर फोनवर बोललो आणि या संदर्भात बैठक लावून त्वरेने हा प्रश्न सोडवण्याची विनंती केलेली आहे. आणि हा प्रश्न सोडवणं म्हणजे लोकांचे पैसे त्वरेने वापस देणे, ते त्यांच्या घामाचे, हक्काचे आणि खूप कष्टाचे पैसे आहेत. आणि त्यामुळे जर गरज पडली तर नुसतं अटक करून चालणार नाही, तर आपल्याला सगळ्या पद्धतीनं त्यांच्या प्रॉपर्टीज लिलाव करून लोकांची सगळे पैसे त्वरेने दिले पाहिजेत, अशा पद्धतीची आमची सगळ्यांची मनापासूनची मागणी आहे. आणि म्हणून जनतेच्या पैशाचा हा जो काही चुकीच्या पद्धतीनं गैरवापर झालेला आहे त्याला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातूनच्या या लढ्यामध्ये आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं एवढी पुन्हा एकदा विनंती करतो.